नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राष्ट्रीय न्यायपालिका न्यायाधीशांच्या संमेलन प्रसंगी राष्ट्रपती मुर्मूजी यांनी अधिवेशनामध्ये न्याय न्यायपालिकेने लोकांना न्याय लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन करून लोक न्यायालयाचे जे आयोजन केलेलं आहे ते सकारात्मक असल्याचे मत व्यक्त करण्यात आलेलं आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. देशामध्ये पडलेले विविध खटले, पेंडिंग खटले आणि त्या खटल्यामुळे लोकांना न्याय मिळत नाही आणि त्यामुळं गरीब जनता ही न्यायापासून वंचित असते. अशा गरीब जनतेला न्यायपालिकेने न्याय देणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन राष्ट्र राष्ट्रपती मुर्मूजी यांनी सदर अधिवेशनामध्ये व्यक्त केलेलं आहे. दर तीन महिन्यामध्ये लोक अदालत भरण्यात यावी आणि प्रल प्रलंबित असलेले खटले यांचे निकाल देण्याचा प्रयत्न न्यायाधीशांनी करावा असं आवाहन देशाच्या राष्ट्रपती यांनी सुप्रीम कोर्टाचे जज, जजेस, जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय यांना केलेला आहे. राष्ट्रपतींचं आव्हान न्यायव्यवस्था कशा प्रकारे गांभीर्याने घेतं याचा प्रत्यय आता थोडे दिवसात येणार आहे. पण राष्ट्रपतीनं जज यांच्या अधिवेशनामध्ये एक दुखती नस पकडलेली आहे आणि न्यायपालिकेने, न्यायाधीशाने या देशातील न्यायदान निपक्षपाती आणि तात्काळ करण्याचा प्रयत्न करावा असंही देखील आवाहन केलेलं आहे. देशामध्ये करोडो खटले हे पेंडिंग पडलेले आहेत आणि त्यामुळं गरिबाला न्याय मिळत नाही. तसेच ट्रायल बेसवर अनेक कच्चे कैदी जेलमध्ये सडताय, कारण काय तर त्यांना न्यायदान मिळवण्यासाठी पैसा नाही. गरिबांना तारखा देताना महिन्यामध्ये, एक महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये तारखा पडतात, त्यामुळं त्यांना जामीन मिळत नाही. आणि श्रीमंत लोक न्यायदान लवकर मिळवून घेतात, त्यांचे वकील चांगले असतात, पण गरिबाकडे ती फीस देखील नसते. या गोष्टीची नस न्याय राष्ट्रपतींनी धरून या देशातील न्यायाधीशांना एक सल्ला दिलेला आहे की न्यायाचा निपटारा विविध वेळेत करा आणि तो सल्ला या जज लोकांना मान्य होईल का, ते मान्य करतील का, हा प्रश्न आहे. तालुका कोर्टात, जिल्हा कोर्टात किंवा राज्याच्या कोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात अनेक केसेस पेंडिंग आहेत, करोडो खटले पेंडिंग आहे, त्यामुळं न्यायदानास विलंब होत आहे, नागरिक गरीब पिडतो आहे आणि या पिडणाऱ्या गरिबांना न्याय मिळण्यासाठी लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही आणि या लोकशाहीमध्ये जे न्याय लोकांना मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टीनं जे पेंडिंग खटले आहे त्या खटल्यांचा तात्काळ निपटारा करावा अशा सूचना न्यायाधीशांना दिलेल्या आहे. त्याचबरोबर त्यांनी सरकारला देखील निर्देश देण्यात आलेले आहे की न्यायालयामध्ये जो स्टाफ आहे तो वाढवला गेला पाहिजे. सुप्रीम कोर्टामध्ये पस्तीस जज आहे, ते जज जजांची नियुक्ती शंभराच्या वर होणं गरजेचं आहे. प्रत्येक न्यायालयामध्ये जज जजांची भरती होणं गरजेचं आहे. आणि या देशामध्ये जर न्याय पाहिजे असेल, देशामध्ये तात्काळ लोकांना समस्या सोडवायची असतील, लोकांचा देशावरील न्याय व्यवस्थेचा विश्वास टिकून ठेवायचा असेल तर सरकारने देखील या गोष्टीची गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. राष्ट्रपती मुर्मू यांच्या सुप्रीम कोर्टातील किंवा जजांना, न्यायाधीशांना लवकर न्यायदान करण्याच्या आवाहनानुसार सरकारनं देखील न्यायालयीन स्टाफची जी पूर्तता आहे, जजची नियुक्ती आहे, ती तात्काळ पूर्ण करावी, बॅकलॉग भरावा, जेणेकरून लोकांना न्याय मिळेल. याबद्दल सरकारचं म्हणणं काय आहे हे देखील महत्त्वाचं आहे. लोक याबद्दल काय बोलतात याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.